नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. गुरुवारी पिंपळगाव कोहळी येथे हिंदवी पाटील यांच्या हिऱ्याची हिरकणी या मराठमोळ्या लावणीचे आयोजन. आयोजक युवा नवतरुण मित्रमंडळ पिंपळगाव कोहळी. लाखांदूर तालुक्यातील पिंपळगाव कोहळी येथे युवा नवतरुण मित्रमंडळाच्या वतीने गुरुवार दिनांक एकोणीस डिसेंबर रोजी सुप्रसिद्ध लावणी नृत्यांगना हिंदवी पाटील पुणे प्रस्तुत हिऱ्याची हिरकणी या मराठमोळ्या लावण्यांच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. पिंपळगाव कोहळी येथील भास्करजी नाकाडे यांच्या भव्य आवारात गुरुवारी सायंकाळी साडेसात वाजता आयोजित लावणी कार्यक्रमासाठी जगप्रसिद्ध लावणी सम्राज्ञी हिंदवी पाटील हे आपल्या संपूर्ण संचासह येत आहेत. त्यांच्या सुमधुर मराठमोळी लावणी कार्यक्रमाचा नजराणा सादर केला जाणार आहे. या कार्यक्रमासाठी नाममात्र शुल्क आकारण्यात आले असून पुरुषांकरिता एकशे पन्नास रुपये व महिलांकरिता फक्त ऐंशी रुपये आकारण्यात आलेले आहेत. या कार्यक्रमाला जास्तीत जास्त रसिकांनी उपस्थित राहून मराठमोळ्या लावण्यांचा आनंद घ्यावा असे आवाहन युवा नवतरुण मित्रमंडळ पिंपळगाव कोहळी यांच्या वतीने करण्यात आले आहे.
जय महाराष्ट्र. मी तुम्हा सर्वांची आवडती कलाकार हिंदवी पाटील. मी येते एकोणीस डिसेंबर रोजी ठीक संध्याकाळी आठ वाजता खास मंडईनिमित्त मौजा पिंपळगाव कोहळी, लाखांदूर, भंडारा या ठिकाणी मला आमंत्रित केलं आहे युवा नवतरुण मित्रमंडळ व योगेश भाऊ घाणी यांनी. यांचे मी मनापासून आभार मानते. मी तर येतच आहे, तुम्ही नक्की. धन्यवाद.